जम्मू आणि काश्मीरच्या पर्यटनावर आधारित अर्थव्यवस्थेची भरभराट रोखण्यासाठी आणि धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक पहलगाम दहशतवादी हल्ला करण्यात आला होता, असा आरोप परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी केला आहे. चीनच्या तियानजिन इथं शांघाय सहकार्य संघटना परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत परराष्ट्र मंत्र्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा लावून धरला. दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरतावाद या मुद्द्यांवर कोणतीही तडजोड करू नये, असं आवाहन त्यांनी या बैठकीत केलं. बावीस एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत निषेध करण्यात आला होता, याची आठवण करून देत परराष्ट्र मंत्र्यांनी या दहशतवादी हल्ल्यातले गुन्हेगार, या हल्ल्याचे सूत्रधार, अर्थपुरवठादार आणि आश्रयदात्यांना उत्तरदायी ठरवलं पाहिजे आणि या हल्ल्याचा कठोर निषेध झाला पाहिजे, असा आग्रह धरला. या हल्ल्यात सहभागी असलेल्यांना कठोर शासन करण्यासाठी भारत आपले प्रयत्न सुरूच ठेवेल, असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. शांघाय सहकार्य परिषदेची स्थापना दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी संघटनांविरोधात एकत्रित कारवाई करण्याच्या उद्देशानं झाली होती, असं सांगत परराष्ट्र व्यवहार मंत्री जयशंकर यांनी या संघटनेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या बैठकीत दहशतवादाचा मुद्दा अधोरेखित केला. अस्थिर जागतिक वातावरणात स्थैर्य आणण्याचं आव्हान या संघटनेपुढे आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यासाठी विविध क्षेत्रात सहकार्य करण्यास भारत तयार आहे. सर्व सदस्य देशांमधलं सहकार्य वाढवायचं असेल तर व्यापार, गुंतवणूक आणि परस्पर सहकार्य पुढची पायरी गाठायला हवी आणि या क्षेत्रात येणाऱ्या समस्यांवर मात करायला हवी, असं ते म्हणाले. या परिषदेच्या निमित्तानं परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी विविध देशांच्या समपदस्थांची भेट घेतली. रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लावारोव यांची भेट घेतली. भारत रशिया द्विपक्षीय सहकार्य आणि जागतिक घडामोडींचा या भेटीत आढावा घेण्यात आला. तसंच इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांची देखील त्यांनी भेट घेतली.